मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी महिना दीड महिन्यापूर्वीच आरक्षणाच्या मुद्द्यावरून थेट मुंबईत धडक देत मोठं आंदोलन केलं होतं. त्यानंतर राज्य सरकारनं मराठा आरक्षणाबाबत जरांगे पाटील यांनी केलेल्या अनेक मागण्या मान्य केल्या होत्या. तसेच हैदराबाद गॅझेटबाबतही जरांगे पाटील यांची मागणी मान्य करत तसा जीआर काढला होता. तसेच त्याच्या कार्यवाहीलाही सुरुवात झाली आहे. मात्र असं असलं तरी मराठा आरक्षणाचा प्रश्न मात्र अद्यापही सुटलेला नाहीये. त्यामुळे जरांगे पाटील अधूनमधून आक्रमक होत सरकारवर टीका करत असतात. त्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सातत्यानं टीकेचं लक्ष्य केलेलं आहे. फडणवीसांसोबतच छगन भुजबळ, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, विजय वडेट्टीवार हे ओबीसी नेतेही जरांगेंच्या निशाण्यावर राहिलेले आहेत. मात्र आज जरांगे पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्यावरच टीकेची झोड उठवल्यानं अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलाय. तसेच जरांगे पाटील हे आता शरद पवारांबाबत मवाळ भूमिका घेत असल्यानं त्यांना पवारांचा माणूस म्हणणारे टीकाकारही अवाक झाले आहेत. सद्यस्थितीत जरांगे पाटील हे कुठल्याच राजकीय नेत्याला टीकेपासून सुट्टी देत नसल्यानं जरांगे हा माणूस नेमका कोणाचा असाच प्रश्न राजकीय वर्तुळात निर्माण झाला आहे. त्याच पार्श्वभूमीवर जरांगे पाटील नेमकं काय म्हणालेत आणि त्यांची भूमिका नेमकी काय त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. 2023 सालच्या ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस मराठवाड्यातील मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी इथं उपोषण करत होते. त्यावेळी त्यांच्या उपोषणस्थळी पोलिसांनी बेछूट लाठीमार केला होता. या लाठीमाराचे संतप्त पडसाद राज्यभरात उमटले होते. या लाठीमारामुळे राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात संतापाची लाट उसळली होती. तसेच अनेक राजकीय नेते अंतरवाली सराटीकडे येत होते. मात्र या लाठीमारानंतर मनोज जरांगे पाटील यांना भेटलेले पहिले मोठे नेते होते ते अर्थातच शरद पवार. अंतरवाली सराटीत लाठीमार झाल्यानंतर शरद पवार यांनी तातडीने तिथं धाव घेतली होती. त्यानंतर मनोज जरांगेंचं नाव राज्यभरात पोहोचलेलं होतं. एवढंच नाही तर जरांगे हे शरद पवारांचेच माणूस आहेत असा आरोप तेव्हा जरांगे पाटील आणि शरद पवारांच्या विरोधकांकडून केला जात होता. तर जरांगे पाटील हे शरद पवारांवर थेट आरोप करणं टाळत असल्यानं विरोधकांच्या दाव्याला बळही मिळत होतं. उलट जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीस आणि भाजपाच्या इतर नेत्यांसह विविध पक्षांमधील ओबीसी नेत्यांवर आक्रमकपणे तुटून पडताना दिसतात. देवेंद्र फडणवीस मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळवून देण्याच्या मार्गात खोडा घालत आहेत. मराठा समाजाला आरक्षण देण्याची फडणवीसांची इच्छा नाही आहे. देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजातील नेते आणि प्रामाणिक अधिकाऱ्यांना त्रास देत तसेच त्यांना संपवण्याचे काम करत आहेत असे अनेक सनसनाटी आरोप त्यांनी फडणवीसांवर केले आहेत.
केवळ फडणवीसच नाही तर छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार, लक्ष्मण हाके आणि इतर ओबीसी नेत्यांवरही त्यांनी वेळोवेळी बोचरी टीका केलेली आहे. मराठा आरक्षणाबाबतच्या हैदराबाद गॅझेटच्या जीआरवर भुजबळ नाराज असतील तर त्यांनी महाराष्ट्रात न राहता हिमालयात निघून जावं अशी टीका जरांगे पाटील यांनी हल्लीच छगन भुजबळांवर केली होती. तर ओबीसी आरक्षणावरून आक्रमक झालेले काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार हेही जरांगे पाटील यांच्या निशाण्यावर आले आहेत. त्यांना मोर्चे काढू द्या, ते पण दमले पाहिजेत, त्यांना आयतं खायला मिळालं आहे, 16% मराठ्यांचं आरक्षण खाल्लं आणि सरकार पण त्यांची मजा बघत आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार कायदा चालत नाही, ते म्हणतील तसं होणार नाही. ओबीसी नेत्यांनीच ओबीसी समाजाचं वाटोळं केलं आहे अशी टीका जरांगे पाटील यांनी नुकतीच वडेट्टीवारांवर केली आहे. जरांगे पाटील केवळ वडेट्टीवार यांच्यावर टीका करून थांबले नाहीत तर त्यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यावरही आज निशाणा साधला. राहुल गांधी यांचा उल्लेख मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या नेत्यांना पाठिंबा देणारे म्हणून त्यांनी केला. काँग्रेसमध्ये जे मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलत आहेत त्यांना राहुल गांधी यांचा पाठिंबा आहे. विजय वडेट्टीवारांना मराठा समाजाच्या विरोधात बोलायला राहुल गांधी यांनी सांगितलंय का, असा सवाल जरांगे यांनी आज उपस्थित केला. मात्र या सगळ्यांमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी थेट शरद पवारांवर सोडलेलं टीकास्त्र मात्र विशेष गाजतंय. 1994 साली शरद पवार यांनी आमच्या हक्काचं 16% आरक्षण ओबीसींना दिलं आणि आमचं वाटोळं केलं अशी टीका जरांगे यांनी केली आहे. ओबीसी समाजाला 1994 साली देण्यात आलेलं आरक्षण हे मराठ्यांच्या हक्कांचं होतं. आमचं 16% आरक्षण आम्हाला मिळणार आहे, पण ज्यांनी ओबीसींना आरक्षण दिलं त्या शरद पवारांच्या उपकारांची जाण ओबीसी नेत्यांना नाही. शरद पवारांनी आमचं तर वाटोळच केलं. 1994 साली आमचं आरक्षण शरद पवारांनी ओबीसींना दिलं असं टीकास्त्र सोडत जरांगे पाटील यांनी पहिल्यांदाच शरद पवार यांना थेट लक्ष्य केलं आहे. दरम्यान मनोज जरांगे यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आतापर्यंत केलेल्या आंदोलनांना शरद पवार यांनी छुपा पाठिंबा आणि बळ दिल्याचा आरोप त्यांच्यावर अनेकदा झाला आहे. तसेच असे आरोप करणाऱ्यांमध्ये भाजपाचे नेते आघाडीवर आहेत. मात्र आता शरद पवारांनीच मराठ्यांचं वाटोळ केल्याचा थेट आरोप मनोज जरांगे यांनी केल्यानं मनोज जरांगे हे काही शरद पवारांचे समर्थक किंवा त्यांच्या इशाऱ्यावरून आंदोलन करणारे नेते नाही आहेत हे स्पष्ट झालं आहे. तसेच जरांगे पाटील यांच्यावर शरद पवारांचा माणूस म्हणून होत असलेला आरोपही खोडला गेला आहे. मात्र जरांगे पाटील हे नेमके कोणाचे माणूस आहेत हा प्रश्न मात्र कायम राहतो. त्याचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाच मराठा आरक्षणाच्या लढ्यात जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाचा उदय होऊन ते राज्यव्यापी मराठी नेते बनले. एवढंच नाही तर जरांगे पाटील यांच्या आंदोलनांना शिंदेकडून छुप्या पद्धतीने बळ दिलं जात असल्याचेही दावे केले गेले. तसेच शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्याच पुढाकारानं जरांगेंच्या अनेक आंदोलनांची सांगता झाली होती. त्यामुळे आता जरांगे पाटील यांच्या मागे शरद पवार नव्हे तर शिंदेंचा हात तर नाही ना अशी शंका घेण्यास वाव आहे. मात्र जरांगे पाटील हे सध्या राज्यातील मराठा समाजातील एका मोठ्या वर्गाचे नेते बनलेले असल्यानं आता ते कुठल्या नेत्याच्या सावलीत वावरत असतील किंवा कोणाच्या इशाऱ्यावरून बोलत असतील असं वाटत नाही. आता यापुढे स्वतंत्रपणे वाटचाल करून स्वतःचं नेतृत्व भक्कम करण्याचा जरांगे पाटील यांचा एकूण प्रयत्न असू शकतो. त्यामुळे आता यापुढे ते इतर कुठल्याही नेत्यांचा ऐकून त्याला अनुकूल किंवा त्याच्या कलानं भूमिका घेतील अशी शक्यता कमी आहे. त्यामुळेच भविष्यात त्यांचं स्वतंत्र नेतृत्व राज्यातील मराठा आणि एकूणच राजकारणात प्रस्थापित होऊ शकतं. आता या एकंदरीत परिस्थितीवरून मनोज जरांगे पाटील हे नेमके कोणाचे माणूस आहेत? त्यांची निष्ठा नेत्यांशी नाही तर मराठा समाजासोबतच असल्याचं त्यांच्या आजच्या वक्तव्यावरून स्पष्ट होत आहे का? याबाबत तुम्हाला काय वाटतंय तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.